नारिका सन्मान विश्व का उत्थान असा संदेश देत पाथर्डी येथील दिव्या ज्योती जागृती संस्थानच्या उपासकांनी शहरातून महिलांची रॅली काढून लक्ष वेधलं. पंचवीस नोव्हेंबर ते दहा डिसेंबर पर्यंत जगभर अभियान होणार आहे. नारिका सन्मान विश्व का उत्थान असा संदेश देत पाथर्डी येथील दिव्या ज्योती जागृती संस्थानच्या उपासकांनी शहरातून महिलांची रॅली काढून लक्ष वेधलं. पंचवीस नोव्हेंबर ते दहा डिसेंबर पर्यंत जगभर असे अभियान होणार आहे. कसब्यातील शनी मंदिरापासून जागृती फेरीचा प्रारंभ नगरसेविका मंगल कोकाटे आणि ज्योती बोरुडे यांच्या हस्ते झेंडा दाखवून झाला. रॅली जय भवानी चौक, गांधी चौक, मेन रोड, नाईक चौक या मार्गे नाथनगरमध्ये पोहोचली. विश्वाला साक्षर आणि सकारात्मक करायचं असेल तर लिंगभेद विसरून जगानं एकत्र यायला हवं. स्त्रीभ्रूण हत्या रोखण्यासाठी जनजागृती झाली पाहिजे अशी भावना यावेळी आशुतोष महाराजांच्या शिष्या साध्वी स्मिता भारती यांनी व्यक्त केली.
दिव्यज्योती जागृती संस्थान, ज्याचे संस्थापक आहे परमपूजनीय सद्गुरू आशुतोष महाराजजी यांच्या अभियान प्रकल्पाअंतर्गत आम्ही संतुलन नावाचा एक प्रकल्प सादर करत आहे, ज्याच्या अंतर्गत आम्ही नारी कन्या भ्रूण हत्या संबंधी ही रॅली काढलेली आहे. की मुख्य हेतू आहे की आज समाजामध्ये कन्या भ्रूण हत्येचं प्रमाण सगळ्यात जास्त वाढलेलं आहे ना, तर समाजामध्ये परिवारामध्ये प्रत्येक व्यक्तीला आम्हाला जागृत करायचं आहे की याच्यापासून जे आज असंतुलन निर्माण होत आहे एक पुरुष आणि नारीचं, तर हे संतुलन आम्हाला समान करायचं आहे. तर याच्या विरुद्ध आहे की सगळ्यांनी जागृत व्हायला पाहिजे आणि सगळ्यांनी हे नारी कन्या भ्रूण हत्या आहे हे थांबायला पाहिजे. विशेषतः आहे की नारी जागृत झाली पाहिजे.
साध्वी प्रश्मा भारती, साध्वी सरिता भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम संपन्न झाला. लक्षवेधी पोस्टर्स आणि घोषणा परिणामकारक ठरून रस्त्याच्या दुतर्फा रॅली पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली होती. प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pathardi.